जय शिवराय मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघत असाल तो मराठ्यांच्या इतिहासाची आजही साक्ष देत असा अपरिचित किल्ला माझ्या मागे उभा आहे. ह्या किल्ल्याचा इतिहास आपण जाणून घेऊ. मुघलांच्या हालचालीवर लक्ष देण्यासाठी पेशव्यांनी बांधलेली ही चौकी, जमा गड, जमा गडी असं म्हणता येईल. जास्त मोठा नसल्याकारणाने आणि अपरिचित आणि दुर्लक्षित असल्याकारणाने सहसा ह्या साईडला कोण येत नाही. तर असा आहे मराठ्यांच्या रक्तसिंचित इतिहासाचा साक्षीदार आजही सह्याद्री रांगांमध्ये उभा आहे. नाशिक इगतपुरी इथे तो आपण उभा आहोत आणि किल्ल्याचं नाव मी तुम्हाला पुढे सांगतो. कधी वाटतं ना की आपण थोडं थांबावं, श्वास घ्यावा आणि ज्या मातीत आपण वाढलो ती माती तीच आपल्याला काहीतरी सांगते आहे. आज मी आलोय नाशिकच्या पावनभूमीत, म्हणजे कावनई किल्ला.
रात्री आपण बेस कॅम्पपर्यंत पोहोचलो. गणेश मंदिरामध्ये रात्री वास्तव्याला होतो आणि रात्रीचं वास्तव्य तिथेच आपण केलं. आज सकाळी उठून गणेश मंदिराच्या बाजूनच ही वाट आहे किल्ल्याला जाण्यासाठी. बघत असाल तर पाठी गणेश मंदिराची शेड आहे, तिला लागूनच एक रस्ता आहे. तर आपण ह्या दिशेने आता किल्ल्याकडे जातोय. कधी कधी सोडता गुरं?
येदोळा.
सकाळी?
हां, सकाळी.
मग आपापली गुरं येतात. म्हशी आहेत का गुरं आहेत?
नाही, गाई गाई.
गाई आहेत ना? गाई येतात घरी, म्हशी नाही आहेत.
हां, म्हशी नाही ते तरुण ते म्हशी नाही येणार.
म्हशी नाही आहेत, म्हशी बसून राहतात. आता काय निवांत.
निवांत.
मग एकदा गुरं सोडली की मग काय काम करायचं?
काही नाही, बसायचं निश्चित जायचं.
घरचं बसायचं. धारा बिरा कधी सकाळी काढता?
हां.
धारा कधी काढता?
दारा
गाईला पाजवता कधी?
गाईला ते जुनेला असलं तर पाजायचं संध्याकाळी.
अच्छा अच्छा, संध्याकाळी. मग दूध बीत जातं का डेअरीला?
नाही.
नाही ना, तेवढं नाही होत अजून, घरच्या पुरतं होतं.
नाही. हां.
बरं आहे, चला चांगली गोष्ट आहे.
हा ट्रेक आहे छोटा, पण त्यातील कहाणी फार मोठी आहे. या डोंगरामध्ये काहीतरी आहे, शांतता, इतिहास आणि एक अस्सल मातीचा गंध. पायथ्याला आलो आणि मनात काहीसं दडपण आहे. किल्ल्याचा इतिहास वाचलेला होता, पण आज स्वतः अनुभवतोय. दरीकडे बघतोय आणि वाटतंय किती लोक इथे एक एक पाऊल टाकत गेले असतील, कित्येकांना हे शेवटचं दर्शन असेल. आपण फक्त ट्रेक करतोय, पण या मातीवर कोणीतरी स्वप्न गाडून गेलं आहे. कावनई किल्ल्याचं नाव घेतलं की मनात येतं शिवकाळ, मराठ्यांचं युद्ध, निजामशाही, मुघल. इतकं काही या छोट्याशा किल्ल्यावरून गेले ना. 17व्या शतकात मुघलांनी घेतला होता हा किल्ला, पण ही भूमी तरी झुकली नाही. आज तो मोडकळीस आला असेल, पण त्याचा ताठ बाणा अजूनही टिकून आहे.
डोंगर चढताना वाटतं, का करतो हे सगळं? पण मग एखादी झुळूक येते, एखादा दृष्टिकोन उघडतो आणि आठवतं, आपण आपल्या मुळाशी जोडले जातोय. इथं येणं म्हणजे एखादं घर गाठणं आहे. जसं आजीच्या घरी गेल्यावर तिच्या कुशीत विसावतो ना आपण, तसंच काहीतरी या किल्ल्याचं आहे. शेवटी गडावर पोचलो, श्वास घेतो, डोळे मिटतो. किती शांत आहे इथलं आकाश. खाली गावं दिसतंय, लहानसं पण खूप मोठं वाटतंय आतून. या किल्ल्यावर फारसं काही नाही उरलेलं, पण जे उरलंय ते अमूल्य आहे. आठवणींचा, स्वाभिमानांचा आणि आपल्या अस्तित्वाचा ठसा. कधी कधी वाटतं आपण सगळं गमवत चाललोय. मोबाईल, शहरी गडबड, लोकांचं बनावटी हास्य, पण इथं फक्त मी आहे आणि ही माती.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तर आपण किल्ल्याच्या आता महादरवाजाशी आहोत आणि ह्या किल्ल्याची भ्रमंती आहे ती ह्या महादरवाजापासून चालू होते आणि महादरवाजापर्यंत येण्यासाठी तुम्हाला कमीत कमी एक अर्धा तास लागतो. निम्म चढाई असलेला हा किल्ला पेशवेकालीन असून मुघलांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी बनवला गेला होता आणि किल्ल्याची तटबंदी शाबूत आहे आणि काही अवशेष बघण्यासारखे आहेत.
माझे आजोबा सांगायचे, आपल्या पूर्वजांचं रक्त या डोंगरात मिसळलंय. आज ते खरं वाटतंय. मन शांत आहे, डोळ्यात पाणी आहे, पण ते समाधानाचं.
महादरवाजा आहे आणि महादरवाजापासून आलो आपण, महादरवाजापासून की गुफा लागते आणि जिथे सुशांत उभा आहे तिथून मग एक पूर्ण सीडीची वाट वरती जाते.
गड उतरतोय आणि जरा हसू येतंय. एका मित्राने विचारलं, काय मिळालं या ट्रेकमधून? मी फक्त एवढंच म्हणालं, माझं हरवलेला मी. हा ट्रेक छोटा असेल पण आत्म्याला खूप मोठं काही देऊन जातो. जसं आईच्या पदरात गोंजारलं जातं ना, तसंच काहीतरी वाटतंय मला.
आपण आहोत आता कावनई गडावरती आणि कावनई गडावरती असलेल्या देवीच्या मंदिराच्या आवारात आपण आता बसलेलो आहोत. मंदिरावरती पावसाळा असल्या कारणाने भरगच्च असं गवत माजलेलं आहे आणि काही अवशेष गवताआड लपलेले आहेत तर काही अवशेष दिसत आहेत. आता देवीच्या मंदिरासमोर बरोबर एक तलाव आहे, बाजूला एक मंदिर आहे, एक शिवमंदिर मागे आहे आणि तटबंदीचे अवशेष त्या साईडला आहेत, ते आपण बघितले. तर आता आपण मंदिराचं दर्शन घेऊन पुढच्या साईडला आता बघू अजून काय बघायला मिळतंय.
जेव्हा गडावरती खूप गवत असतं आणि रस्ते चुकतो आम्ही, तेव्हा असे रस्ते बनवत बनवत आम्ही त्या ऐतिहासिक वास्तूंचा शोध घेतो. आणि ते कमरेभर गवत आहे हा सुशांत, आणि त्यातून मग रस्ता काढत काढत अंदाजपंचे वास्तूंचा, ऐतिहासिक वास्तूंचा शोध घेत असतो आम्ही. चला, हो मिळाली पायवाट. ओके,
तुझे निसर्ग
ठीक आहे.
हा, उत्तर हा तुझा कुठला दक्षिण होता.
दक्षिण बुरुज, ठीक आहे.
हो.
म्हणजे हा बुरुज सर व्यवस्थित शाबूत आहे.
कावनई किल्ला एक वारसा, एक अनुभव, एक ओळख. आजच्या पिढीने याच्याकडे फक्त ट्रेकिंग स्पॉट म्हणून नाही, तर एक भावनिक स्थान म्हणून पाहावं. कधी संधी मिळाली तर या, श्वास घ्या, नजर टाका या डोंगरांवर आणि ऐका या मातीच्या गूढ आवाजाला. कारण काही गोष्टी आपण डोळ्यांनी नाही, हृदयाने पाहतो, नाही का? ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटू आपण अशाच एका ऐतिहासिक वास्तूवर. तोपर्यंत मी विनोद शिंदे आपला जय शिवराय घेतो. जय शिवराय.